अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है. कमर कसनी अभी बाकी है, मुट्ठी भींचना है. अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है. कमर कसनी अभी बाकी है, मुट्ठी भींचना है. भले हालात हो कैसे.
सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय नूतन खासदार माननीय श्री विशालदादा प्रकाश बापू पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है.
शुभेच्छुक युवा नेते विलास बापू रामराव पाटील, मंगरूळ.
अभी आगाज है तेरा.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय नूतन खासदार माननीय श्री विशालदादा प्रकाश बापू पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री महेश दाजी कदम, माजी नगरसेवक, विटा नगरपालिका. युवा नेते माननीय श्री भालचंद्र भैया कांबळे, भाऊराव व मित्र परिवार. सर्वजण झाले भावूक का पाणावले सर्व उपस्थितांचे डोळे? स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पत्नी स्वर्गीय शोभा काकी बाबर यांच्या द्वितीय पुण्यस्मरण निमित्त मतदारसंघातील भजनी मंडळांना भजनाचे साहित्य युवा नेते सुहास बाबर व अमोल बाबर यांनी दिले. येथील शिवसेना भवन येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. स्वर्गीय अनिल भाऊ बाबर व स्वर्गीय शोभा काकी बाबर यांच्या पश्चात त्यांच्या मुलांनी राबवलेला हा अभिनव उपक्रम पाहून वारकऱ्यांच्याही डोळ्यात अश्रू उतरले. यावेळी सुहास बाबर काय म्हणाले ते पाहूया.
सर्वात पहिल्यांदा सर्व वारकरी संप्रदायातल्या सर्व लोकांचं, आमच्या कुटुंबावरती प्रेम करणारे सर्व मार्गदर्शकांचं मी मनापासून बाबर कुटुंबियाच्या वतीनं तुमच्या सर्वांचं स्वागत या ठिकाणी करतो.
माझ्या आईचं 2 दिवसापूर्वी दुसरं वर्ष श्राद्ध पार पडलं. भाऊंचं निधन होऊन 6 महिने झाले होते आणि त्यामुळं तिचं वर्षश्राद्ध आम्ही औदुंबरला त्या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला. कुटुंबातले फक्त आमच्या घरातले लोक जाऊन आम्ही वर्षश्राद्धाचा कार्यक्रम केला. आणि माझ्या आईचं आणि पांडुरंगाचं एक वेगळं नातं होतं, कारण मी गेले अनेक वर्ष तिला बघतोय. आमच्या घरामध्ये सगळ्यात जास्त देवपूजा, भक्ती भावना अतिशय सात्विक पद्धतीने करणारी माझी आई होती. अगदी शेवटच्या क्षणाला सुद्धा, म्हणजे ती जाण्यापूर्वी उज्जैनला गेली होती, उज्जैनवरून परत आली आणि तुळजापूरला गेली, भवानी देवीला गेली आणि पंढरपूरला गेली. पंढरपूरवरून आली आणि 2-3 दिवसातच ती आजारी पडली आणि तिचं देहवासन झालं. पण आयुष्यभर आमच्या कुटुंबाला सांभाळत असताना तिनं जे पथ्य पाळलं ते असं होतं की भक्ती आणि देवपूजा ह्या गोष्टीवरती प्रचंड तिचा आघात, प्रचंड विश्वास होता आणि तिने आयुष्यभर ते पाळण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं आम्ही दोघा भाऊबंधांनी, आमच्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांनी असा निर्णय घेतला होता की तिच्या रूपात काहीतरी चालू राहिलं पाहिजे. त्या भूमिकेतनं आम्ही सर्वांनी तुम्हाला एकत्र बोलण्याचा निर्णय घेतला आणि आपल्या ह्या मतदारसंघामध्ये जेवढी भजनी मंडळ आहेत, ते रजिस्टर असतील किंवा रजिस्टर नसतील, पण भजनी मंडळ आहे जिथं भजनाचा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी चालतो, अशा मंडळांना तिची आठवण म्हणून काहीतरी आपण द्यावं आणि त्या तिच्या रूपातून आपल्या तुमच्या माध्यमातून तुम्ही सगळे माध्यम व्हावं आणि कुठेतरी तिची आणि देवाची गाठ व्हावी यासाठी तुम्ही जे भजन करताय त्या भजनाच्या माध्यमातून ते पार पडावं यासाठी आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आणि वारकरी संप्रदायाला भजनी मंडळ जे सामान लागतं ते देण्याचा यामध्ये आम्ही प्रयत्न केलाय. मी एवढीच विनंती करेन की मला माहित नाही, पण आम्ही जेवढं उपलब्ध होईल ते उपलब्ध करून देण्याचा. आज पहिल्या टप्प्यामध्ये 50 सामान त्या ठिकाणी उपलब्ध झाले 50 मंडळांना. येत्या काही दिवसामध्ये राहिलेल्या लोकांचं जसं जसं तयार होईल तसं ते आपल्याला मिळेल. आपण सगळ्यांना देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये सात्विक भावना आहे की म्हणजे माझे आमच्या दोघांच्याही भावना, त्यामध्ये आमच्या कुटुंबातल्या सदस्यांच्या भावना आहेत. माझी आई खूप म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ते सकाळी काही लोक पूर्वी ग्रामीण भागात यायचे आणि गाणं म्हणत ते देवाची गाणी म्हणायची आणि जायचे. त्यांना कुठं बसवत नव्हती, पण आमची आई त्यांना घरात बोलवून घ्यायची, गाणी म्हणायला लावायची, भजन म्हणायला लावायची, नाश्ता द्यायची, चहा द्यायची आणि मग त्यांना घालवायची. प्रचंड नाद तिला देवाचा होता आणि तुमच्या माध्यमातून तिच्या नावानं काहीतरी देवाची सेवा व्हावी या चांगल्या हेतून आम्ही हे सगळं करतोय. मी तुमच्या मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही मनोमन भावे स्वीकार करावा आणि माझ्या आईची आणि देवाची गाठ घालून द्यावी एवढी तुमच्या पुढे एक अपेक्षा व्यक्त करतो. खूप मोठी परंपरा वारकरी संप्रदायाचे. हे सरकार तुमच्या पाठीमागे खूप ताकदीने उभं राहिले. शिंदे साहेब खूप मोठ्या शक्तीनं वारकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहिले. पंढरपूरमध्ये आता 1000 बेडचं हॉस्पिटल बांधण्याचा संकल्प त्यांनी केलाय.
मला असं वाटतंय की आपण सर्वांनी एकत्र येऊन ह्या संप्रदायाकडे, ह्या गोष्टींच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मी शिंदे साहेबांना एवढीच विनंती करणार आहे की आता ते मला माहित नाही, पण येत्या काही दिवसामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, पण पुढच्या टप्प्यामध्ये खानापूर तालुक्याला एक आणि आटपाडी तालुक्याला एक वारकरी भवन व्हावं यासाठी आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. ती संकल्पना आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या पुढे मांडणार आहे आणि निश्चितपणे त्याचा पाठपुरावा करून ती पूर्ण करून घेऊ. मी तुमच्या सर्वांचा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि तुमचा आभार मानतो.